कांद्याला बाजारपेठांमध्ये कवडीमोल भाव मिळत आहे. कांदा उत्पादक शेतकरी ऐन दिवाळीत अडचणीत आल्याचं पाहायला मिळतंय. वर्षभर साठवून ठेवलेला कांदा चाळीतच सडतो आहे. कवडीमोल भाव आणि बाजारपेठा बंद असल्याने दिवाळी कशी करायची असा प्रश्न उपस्थित झालाय. ऐन दिवाळीत बाजारपेठा आठवडाभर बंद असल्याने शेतकरी दिवाळी कशी करायची असा प्रश्न आता शेतकऱ्यांना पडला. आजपासून एक आठवडा लासलगाव, मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील बाजार समित्यात लिलाव बंद असणार आहे. थेट कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा कांदा चाळीतील कांदा उत्पादक शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी प्रदीप पाटील यांनी.
बऱ्याच महिन्यापासून पावसाने थैमान घातलेला होता व कुठेतरी शेतकरी राजाने आता इथे आपण बघू शकतोय की कांदा चाळी भरून ठेवलेली होती व आपण बघू शकतोय इथे शेतकऱ्याचा जो कांदा आहे अतिशय खूप मोठ्या प्रमाणात सडून गेलेला आहे व आपण बघू शकतोय अक्षरशः काळा पडलेला आहे व कुठेतरी शेतकरीने इथे ते कांदा भरून ठेवला होता व कुठेतरी आज उद्या भाव वाढेल याच आशेने शेतकऱ्याने कांदा भरून ठेवलेला होता व दिवाळी खूप मोठ्या प्रमाणात साजरी करू, अतिशय आनंदाने साजरी करू, मात्र शेतकरी कुठेतरी नाराज झालेला आहे. शेतकरीला आता कुठेतरी 2 रुपये 5 रुपये किलोने कांदा जाऊ राहिला मार्केटमध्ये. आपण काही शेतकरी आहेत त्यांच्यासोबत बोलूया. नेमकं दादा, जो कांदा आहे हा आपण किती दिवसापासून भरून ठेवलेला आहे व काय खर्च झालेला आहे?
मार्च महिन्यापासून सर कांदा साठवून ठेवलेला आहे आम्ही. कांद्याला खर्च एकरी 60 ते 70 हजार रुपये खर्च झालेला आहे. कांदा चाळीमध्ये आम्ही भरून ठेवला की त्याला कांद्याचे भाव वाढतील,
दीपावलीच्या अपेक्षेसाठी
दीपावली कांदे भरून ठेवले आम्ही. तर मग सरकारने आयात शुल्क निर्यात बंद केली शेतकऱ्यांना आणि पावसाचं वातावरण इतकं हे होतं सर की अक्षरशः हे बघा तुम्ही समोर बघून घ्या की इतकं पाणी म्हणजे माणसाने साठवून ठेवलेलं होतं, तरी ह्या अशा कांद्याची अशी अवस्था झालेली.
बरं, अनेक अजून शेतकरी आहेत त्यांच्यासोबत बोलूया. दादा, आपला खर्च किती झाला होता कांद्याला व काय?
खर्च एकरी 60-70 हजार रुपये होतो, पण आता हे परिस्थिती अशी झाली की पावसाने बी केलंमध्ये साठवून ठेवले आणि कांदे मार्केट बंद झाले आणि दीपावली आम्ही त्याच्यावरच होती आमची साजरी करायची, पण काय ते आता दीपावली पण साजरी करण्याला काही अर्थ नाही राहिला. आता काय करायचं बुवा असं.
तर नक्कीच कुठेतरी शेतकरी खूप नाराज झालेला आहे व कांद्याला भाव खूप कमी आहे. दिवाळी कशी साजरी करावी हे आता शेतकऱ्याला समजत नाहीये. प्रदीप पाटील, pudhari news, Malegaon.